नमस्कार. आजपासून महाराष्ट्रातील बहुतांशी भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. जोरदार पावसाला होणार आहे सुरुवात, जाणून घेऊयात लगेच. आज येत्या काही तासामध्ये राज्यातील कोणत्या भागात पावसाला सुरुवात होणार आहे याविषयी, पण त्याविषयी त्याविषयी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज दुपारनंतर रात्रीपर्यंत संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसईच्या विरारच्या परिसरामध्ये मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच इकडे मराठवाड्यातील देखील आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव सर्वत्र परिसरामध्ये पावसाचा जोर आज रात्रीपर्यंत वाढलेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिलं तर विदर्भात स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर पावसाची शक्यता राहील. या परिसरामध्ये मात्र हलका ते मध्यम पाऊस राहील. अकोला, अमरावती या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आज देण्यात आला आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या ठिकाणी देखील मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.